प्रकृतीचे सर्वात महत्त्वपूर्ण घटक असणारे मनुष्य, प्राणी आणि वनस्पती यांच्या विविध आजारांवर एकाच छताखाली औषधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. किवा कंपनीच्या शॉपीचे उद्घाटन Maharashtra चे सिल्वर चेअरमॅन शेख रफिक यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले.
तुम्हाला साहेब पकडा.
नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो. या ठिकाणी राहत नगर
राहत केव्हा कसा, राहत केव्हा काय
राहत केवा शॉपी या ठिकाणी आलो. केवा कंपनीचे औषधी प्रॉडक्ट या ठिकाणी ठेवण्यात आले.
एक मिनिट थांबा, चालू केलं नाही त्यांनी.
आणि
सगळ्या केव्हा काय शॉप.
हां, आणि औरंग.
नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर म्हणजे Aurangabad या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी केवा शॉपीचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे आणि विशेष म्हणजे या केवा, what is the meaning of Keva, तर त्याबद्दल आपल्यासोबत लीडर्स आहे, शॉपी ओनरसुद्धा आहे. आपण त्यांच्याकडूनच या औषधीची, या प्रॉडक्टची थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊ. हां, नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव रफिक शेख. मी अहमदनगर श्रीगोंदा या ठिकाणी राहतो आणि या ठिकाणी किवा गेपो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये 2015 पासून म्हणजे गेली 10 वर्ष या ठिकाणी हे काम करतोय.
या केवा कंपनीचं महत्त्व काय सांगू शकता तुम्ही?
केवा कंपनीचा उद्देश आणि केवा कंपनीचं ब्रीद वाक्य आहे या ठिकाणी केमिकल मुक्त भारत अभियान या ठिकाणी ही कंपनी राबवत आहे.
हां हां.
आणि ह्या अंतर्गत या ठिकाणी विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न आणि रोगमुक्त शरीर या ठिकाणी हे कंपनीचं अभियान आहे, हा संकल्प आहे आणि त्या अंतर्गत आम्ही या ठिकाणी काम करतोय.
या कंपनी आता आपल्या भारतामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहे, प्रॉडक्टच्या बऱ्याचशा कंपन्या आहे, तर या कंपनीचे जे प्रॉडक्ट आहे तुमचे, त्यांच्या रिझल्टबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
यांच्या रिझल्टबद्दल जर सांगायचं म्हणलं तर या ठिकाणी ॲग्रिकल्चरमध्ये जर पाहिलं म्हणजे शेतीच्या प्रोडक्टमध्ये एक जबरदस्त रिझल्ट आणि त्याचबरोबर या ठिकाणी ऑर्गॅनिक पद्धतीची फार्मिंग या ठिकाणी आपण करू शकतो. याच्यामध्ये सेंद्रिय शेती ज्याला म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर रिझल्ट विषयी सांगायचं म्हणलं तर ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी घेतलेले आहेत आणि त्याचे रिझल्ट या ठिकाणी आल्यामुळेच या ठिकाणी आपण Aurangabad म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज आपण जो जो 6व्या शॉपचं ओपनिंग या ठिकाणी आपण करतोय. जबरदस्त रिझल्ट या प्रोडक्टचे आहेत.
आता याचं तुम्ही सेलिंग सिस्टम कसं आहे तुमचा? या प्रॉडक्टचं सेलिंग सिस्टम कसं आहे?
याचा सेलिंग सिस्टम असा आहे या ठिकाणी, कारण मार्केटमध्ये जसं तुम्ही बोललात की या ठिकाणी भरपूर काही कंपन्या आहेत, हजारो कंपन्या मार्केटमध्ये आहेत, परंतु या ठिकाणी जे आपले कॉन्टॅक्ट्स असतात ते सर्वसामान्य व्यक्तींमध्ये आपले कॉन्टॅक्ट्स असतात आणि त्याच्या अंतर्गत जर पाहिलं तर प्रोडक्ट जे आहेत ते मार्केटपेक्षा स्वस्त पद्धतीमध्ये आहे.
हां, यस यस,
जसं की याच्यामध्ये जर एखादा व्यक्ती सभासद झाला या कंपनीमध्ये, तो शेतकरी असेल, तो नोकरदार वर्गामधून असेल, तो शिक्षक असेल, कुठल्याही क्षेत्रामधला असेल, तर तो जो या ठिकाणी सभासद झाल्यानंतर हा लाईफ टाईमसाठी या ठिकाणी कंपनीकडून त्या व्यक्तीसाठी ऑफर आहे.
म्हणजे लाईफ टाईम त्याला फॅसिलिटी दिल्या जाते. ठीक आहे, धन्यवाद.
एक
हा, नाव काय तुमचं?
माझं नाव शेख भिकान.
आता हां,
राहणार Aurangabad संभाजीनगर. मी या ठिकाणी केवा कायपो कंपनीचं एक वर्षापासून काम करत आहे आणि मी स्वतः सुपर शॉप आणि शॉप हे दोन्ही पण घेतलेले आहे. Aurangabad आणि संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व डिस्ट्रीब्युटरसाठी जालन नगर रेल्वे स्टेशन या ठिकाणी एक प्रशस्त शॉपी मी तयार केलेली आहे आणि या कंपनीचं माझ्या माध्यमातून जवळजवळ हजारो लोकांना रिझल्ट आलेला आहे. आणि यामध्ये आज भारतामध्ये ज्या समस्या आहे की जे आपले भारताचे पंतप्रधान मोदी साहेब सांगतायत का प्रत्येक घर आजाराने आणि बेकारीने त्रस्त आहे, तर या केवाच्या माध्यमातून मी हे दोन्ही प्रश्नावर म्हणजे केवामध्ये रोगमुक्त अभियानमध्ये त्याचं कुटुंबही रोगमुक्त होईल आणि काम करणाऱ्या सुशिक्षित बेरोजगारांना याच्यामध्ये चांगला व्यवसाय मिळून चांगलं अर्निंग मिळेल आणि त्याचा नोकरीचा व्यवसायाचा हे पण त्याची समस्या दूर होईल. यासाठी मी शॉप इथं टाकून या ठिकाणी सकाळी 9:30 ते रात्री सरकारी नियमाप्रमाणे 10:30 वाजता मी शॉप चालू ठेवणार आहे आणि प्रत्येकाला होम डिलिव्हरीची बी आपल्याकडे व्यवस्था आपण केलेली आहे आणि ग्रामीण भागात जास्तीत जास्त बेरोजगारांसाठी त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना ह्या केवा कंपनीच्या सिस्टममध्ये आणून सबका साथ सबका विकास या माध्यमातून त्या हजारो युवकांचे आपल्याला स्वप्न साकार करायचे आहे. बस मी या ठिकाणी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी आवश्यकता भेट द्या.
हॅलो, आता या ठिकाणी केवा कंपनीबद्दल बरीचशी माहिती दिली. रफिक सरने सुद्धा केवा कंपनीबद्दल सांगितलेलं आहे, शेख भिकन सरनं सुद्धा सांगितलं आहे आणि पूर्ण ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्यांचे ते मेडिसिन प्रोडक्ट ते पोहोचवायचं रोजगाराच्या माध्यमातून काम करताय. UCN न्यूजसाठी LV Pawar. नमस्कार.